आज आहे गणेश चतुर्थी. आज आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन होत आहे. Mumbai भर किंवा महाराष्ट्रभर अति जल्लोषामध्ये आपल्या बाप्पाला विराजमान करण्यासाठी सर्व लोक सज्ज झालेले आहेत. त्यामध्ये छोटी लहान मुलं, वयस्कर किंवा मोठ्या वर्गातली मुलं हे देखील सज्ज झालेले आहेत. आपण या सर्व लोकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा प्रथम देऊया. आणि या गणेश चतुर्थीचं वैशिष्ट्य म्हणून काही ठिकाणी इको फ्रेंडली गणेश मूर्त्यांचं स्थापन या ठिकाणी केलेलं आहे. या मूर्त्या ज्यांनी स्थापन केल्या त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की ह्या मूर्त्या तुम्ही किती वर्षापासून विक्री करता किंवा बनवता. काय सांगाल तुम्ही यंदाचे गणपती एवढ्या महागाईच्या ह्याच्यामध्ये कसा उत्स्फूर्त कसा प्रमाण तुम्हाला भेटतोय?
उत्स्फूर्त भरपूर आहे, म्हणजे लोकांचा प्रोत्साहन यावेळेस बरंच आहे. 20% गणपतीत वाढ असून पण लोकांना महागाईची झळ अशी जाणवली नाही. आणि नेहमीप्रमाणे आमचं काम आम्ही म्हणजे त्याच प्रकारे चालू ठेवलं. लोकांना त्याच किमतीत गणपती दिलेत. जो सामान्य माणूस असला तरी आम्ही त्यांना त्याच किमतीत गणपती यावेळेस पण आम्ही दिले आणि ह्यापुढेही आम्ही देऊ.
सर्वप्रथम तुमचं नाव सांगा आणि तुम्ही किती वर्षापासून या गणपतीसाठी तुम्ही म्हणजे मेहनत घेता?
मी 2015पासून या मंडळामध्ये म्हणजे गणपती बनवतो. आणि तसेच पारंपरिक गणपती म्हणजे जसे आपले शाडू माती हे आम्ही हातानेच बनवतो आणि काही मूर्त्या पेनवरून पण येतात आमच्याकडे.
अच्छा, तुमच्या मूर्तीमध्ये स्पेशालिटी काय आहे अशी?
स्पेशलिस्टमध्ये आम्ही ऑर्डरप्रमाणे बनवतो. जसं म्हणजे सामान्य माणसाला जसं लागतील त्याप्रमाणे आम्ही गिरायकांना बनवून देतो.
आता सध्या तुम्ही एक लालबाग टाईपची एक मूर्ती तुम्ही बनवत आहात, त्याबद्दल काय सांगाल?
आता सध्या ही लालबागच्या राजाची मूर्ती आहे आपल्यासमोर. त्याला हा धोतर, हा शिला, हा सर्व कापडी टाकलेला आहे आणि मूर्ती बघा, एकदम आकर्षक अशी बनवलेली मूर्ती आहे. तसेच हा फेटा पाठीमागे आपल्याला हा दिसतो, हा फेटा पण बनवून ठेवलेला आहे.
तर किती कामगार आणि तुम्ही ह्या गोष्टीला मेहनत घेता?
कामगार असतात माझ्याकडे एक 5-6 कामगार असतात. म्हणजे यावेळेस एक तेवढेच होते आणि बऱ्याच आता 100-150 मूर्त्या तरी माझ्या सेल झाल्या यावेळेस. आणि आता कारखाना रिकामा झाला दिसतो सर्व माझा, इथे काहीच नाही आता.
बरं, गणेश चतुर्थी निमित्त तुम्ही लोकांना काय शुभेच्छा द्याल?
लोकांना फक्त एवढ्या शुभेच्छा देईल की कुठे एक गर्दीचं वातावरण असं निर्माण करू नका, जेणेकरून लोकांना त्रास होईल त्या सामान्य लोकांना. आणि पारंपरिक पद्धतीने गणेश उत्सव साजरा केला पाहिजे आणि हा गणेशोत्सव हा कायम आपल्याला म्हणजे करता आला पाहिजे एवढ्याच जोरात. बाकी काय नाही.
बरं, आता शेवटचा प्रश्न आहे तुमच्यासाठी की तुमचं प्रथम नाव सांगा, तुम्ही नाव सांगितलेलं नाही.
माझं नाव चंदन सुदाम आवळे, मी राहणार चेंबूर, Mumbai इथलाच आहे.